नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज गेल्या आठवड्यात लय भयानक घटना घडली आणि त्या संदर्भात आपल्याशी त्याची माहिती देणं मला गरजेचं वाटलं. सोलापूर जिल्ह्यातील भवानीपेठ या ठिकाणी राहणारं जोडपं आहे विजय आणि कीर्ती. कीर्ती मंडळीचं नाव त्याच्यात, ती छत्तीस वर्षाची, विजय बेचाळीस वर्षाचा. त्याला नोकरी होती, कुटुंब सुखी, पण मुलगा एकुलता एक होता, मुलगी नव्हती. नववीला मुलगा होता विशाल वय. आता हा विशाल आणि हा विजय दोघाच्याही एका राशीची माणसं सगळं, पण थोडं कुठं नेमकी चूक झाली त्या मुलाचं संगोपन करण्यात किंवा काय, हे न उलगडणारं कोड आहे, पण त्याच्यात थोडा प्रकाश टाकण्याची गरज की नेमकं हे कशामुळे होतं असलं पाहिजे. तो मुलगा आठवी साधारण एक वर्षापासून आठवीत जसा गेला, आठवी निम्मी झाली होती तुम्हाला सांगतो, आणि त्याचं जे वागणं बोलणं आहे ना हे थोडं बदललं. ते कसं बदललं, त्या तो शाळेत जायचा, संध्याकाळी पाच सहाला घरी आला, हा कुणाही मित्रासमोर जात, मित्रांच्या जातच नव्हता, त्यात बाहेर जात नव्हता, काय म्हणतात तो घर एक घर, ते घरात बी तो एकांतात एकांतात राहायचा आणि मोबाईलवर सुरुवातीला ते बंदुकीच्या गेम खेळायला लागला, गोळ्या झाडायच्या, तू कोणाच तरी संपर्क ते दोघ दोघं ते एकत्र मिळून खेळतात, ते बोलायचं हे बोल ते मार अमकं कर तमकं कर. आईने आपलं दुर्लक्ष करायचं. मोबाईलच्या तो मुलगा एवढा आहारी गेला की त्या गेममधला इंटरेस्ट त्याचा संपला दोन तीन महिन्यात. त्यांनी फ्री फायरचा इंटरेस्ट संपला, अजून वेगवेगळ्या गेम सुरुवात केली. हे वाढता वाढता जसं तो नववीत गेला आणि त्याला थोडी निसर्गाप्रमाणे स्वतःच्या तारुण्याची जाणीव झाली, स्वतःमध्ये काहीतरी बदल झाले आणि मुलींच्या क स्त्रियांच्या क निहाळणं, त्यांना पाहणं, ह्याला गपचीप गपचीप आवडायला लागलं, म्हणजे तो वयात आला थोडक्यात. तर तसं त्याचं ती गेमवरून लक्ष ओढून त्याचं ते परिवर्तित झालं. ही एक गेम सोडून दिली आणि दुसऱ्या सेक्सी गेम बघण्याकडे त्याचं लक्ष केंद्रित झालं. ह्याचा हे परिवर्तन असं घरच्यांच्या लक्षात आला नाही विषय. ते इतकं वाढत गेलं की त्याला ते त्याने स्वतःचं प्रॅक्टिकल स्त्रीभोग घेण्याचा त्या म्हणजे त्या वयात काय प्रश्नच नव्हता, पण ह्या मोबाईलनी त्याला ती संपूर्ण दुनिया अवेलेबल करून दिली पुढं. पण त्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला सांगतो, सेक्स गेममध्ये बी असा विषय त्याचे लय प्रकार आहेत. म्हणजे लय म्हणजे थोडक्यात कसं की एक स्त्री एक पुरुष हे समजा कॉमन चीज झाली, एक मुलगा एक मुलगी कॉमन चीज झाली, त्यात म्हणजे त्यात वेगळं काय नाही. पण स्त्रियांच्याबरोबर अनेक वेळा घोडा, कुत्री, काय इतर प्राणी असा प्रकार तो ते पाहायला लागला. मग ते पाहायला लागलं की अरे म्हणला हे विश्व तुम्हाला माहीत नव्हतं, ते मुलाच्या जाणं मैदानी खेळ करणं किंवा अभ्यास करणं ह्याच्यापेक्षा हे जे फार इंटरेस्टिंग आहे, ह्याच्याबद्दल कसं कोण काय बोलत नाही. त्याची मानसिकता बघा, माणसं पोरांची कशी बदलत चालली. आणि तुमच्या मुलाला तुम्हाला ह्यातून वाचायचं, तुम्हाला शब्द देते, तुम्हाला वाचला पाहिजे तुमचा मुलगा, अशा नाही गेला पाहिजे. आणि ही दुनिया फार वेगळी आहे. आणि मग ह्याच्या आतमध्ये अजून टिपमध्ये जाऊन वेगळं काहीतरी आज शंभर टक्के असलं पाहिजे. परत त्याला वेगळा खजिना सापडला. सत्तर वर्षाची म्हातारी, सत्तर वर्षाचा मा माणूस, ओल्ड ओल्ड वुमन गेम त्या सापडल्या. आयला म्हणलं हे तर वेगळंच आहे. मग हे आता अनुभवलं पाहिजे. वय हा नववीला बघा, इतका लहान मुलगा, त्याला इतकं भयानक व्यसन लागलं. व्यसन दारूचं असतं, व्यसन सिगरेटचं असतं, चेन स्मोकर म्हणतात त्याला. फार फुफ्फुसाचं काळं पडदन पिळलं तर आक किलो भरून नुसतं काळं रेंदा खाली गेलं आणि एवढं त्यांच्या टार जमा होतं त्या सिगरेटच्या व्यसनामुळं. ते स्टाईल बिल बिल ती गेली बसाड्या, ते त्याच्यात काय महत्त्व नाही एवढं. ते बेकार चोट लोकांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. ते सिगरेट फुकणारे स्टाईलमध्ये पंचवीस तीस रुपयाची बेकार प्युअर ते तंबाखूचं व्यसन असतं, तुम्हाला तो गांजाचं व्यसन असतं, मग स्त्री म्हणजे परस्त्री बोगण्याचं व्यसन असतं. लय प्रकारची व्यसनं आहेत. आकडा लागायचं व्यसन असतं, तुम्हाला सांगतो, पत्ते खेळायचं, रम्मी खेळायचं व्यसन असतं, लय प्रकारची व्यसनं आहेत. त्यातलं हे एक व्यसनच आहे, सेक्स कंटिन्यू पाहण्याचं व्यसन. आणि हे व्यसन म्हणजे असा प्रकार आहे की तुम्ही जे पाहता, तुमचा मेंदू जे पाहतो, डोळ्यांनी जे पाहताय, मेंदू जे संचय होते त्याप्रमाणे शरीर रिॲक्ट होतं. तुम्ही निर्जीव ना आहात, तुम्ही नाही आहात, तुम्ही लोखंडाचे नाही आहात, तुम्ही हाडामासाची माणसं आहेत. तुम्ही तुम्हाला मन आहे, मेंदू आहे, शरीर दिलेलं आहे. ह्या शरीराला असा विषय आहे की कंटिन्यू सेक्सनी ह्याचं जे वीर्य आहे ते जायला लागतं, ते वेस्टेज व्हायला लागतं. बरं त्याचं काही लिमिट किंवा चोवीस तासाचं आहे, समजा सात सात आठ तास ठीक आहे, पंधरा वीस मिनटं, एक तास, अर्धा तास ठीक आहे ना, म्हणजे काय विषय असं. पण ह्या प्रवास सहा सहा सात तास झालं का ओव्हर. हो का, एकदा आती झालं ना की त्याची माती व्हायला राहत नाही. कुठलीही गोष्ट आती कधीच करू नका, माझं ऐका तुम्ही. आता ह्या मुलाचं काय झालं, कंटिन्यू सेक्स व्हायला त्याला तिथं हेच तयार झालं की एक व्यसन, की त्याचं ते शरीर बुद्धी मेंदूच ते मागायला लागला रोज. अजिबात नसतात, दोन तीन छड्या खायचा तो, पण अभ्यास करणे नाही, अख्ख्या वया कोऱ्या का तिथं अर्धा तास अभ्यासाला ना, त्यामुळे अर्धा तास इथं माझ्या दोन तीन दोन चार शॉट बघून होत्या ना तेवढे झालं लागलं व्यसन. असं व्यसन लागल्यावर त्याचं ते आवाजासहित पानं म्यूट करून पाण्यात बदलले, आवाजासहित द्विगुणित होतो आनंद. मग तो कानात तसले ती बोळं घालायचा आणि ते आता आईने म्हणायचं हे कर विजया, हे कर, जेवायला चल, जेवायला चल म्हणलं की जेवायला यायचं. ही जेवण झालं बळच, लगेच पोरगा तिकडे परत ते बी एफ बघायचा. हा प्रकार दोन तीन महिने चालला होता. वडील कामानिमित्त बाहेर असायचे, संध्याकाळी आले तरी हा अभ्यासाच्या नावाखाली ते मग वरून पांघरून घ्यायचं, खाली सगळा अंधार, अभ्यासाच्या नावाखाली मी पुस्तक वाचतोय म्हणून ते बी एफ बघायचा. पूर्ण आहारी गेला मुलगा तो विशाल. आणि त्याचा जो वडील होते ते आपले कामाला गुंतले, पण त्यांच्या लक्षात आलं. आता एक दिवस काय झालं, घरी दोघे नवरा बायको बाहेर गेले, हा एकटाच घरी होता. ते गाडी लावत्यात तवर घरातून सेक्सचा आवाज यायला लागला. ते पाश्चिमात्य म्युझिक थोडंसं, ते बॅकग्राऊंड म्युझिक कसं असतं तुम्हाला माहिती आहे. आणि सेक्सचा ती मादक स्त्री ओरडण्याचा किंचरण्याचा आवाज तो यायला लागला दरवाजाच्या बाहेर. तो आवाज जसा बाहेर आला तर ते म्हणले अरे हे काय चाललंय. तर तो मुलगा स्पीकर ऑन करून ते पाहत होता, कारण आई वडील गेले ते काय त्याला वाटलं येणार नाही, हे आले तर याला तपासच नाही. जशी त्यांनी खटखट आईने कडी वाजवली, विशाल दारुगड शिट्टानकून जागा झाली की पाटकून त्यांनी मोबाईल बंद करून टाकला, आवाज बंद आला. किती बापा आता आला. आता बाप बाप असतो तुम्हाला सांगतो कसं जे आईबाप आत्ताचे आईबाप असे तुम्हाला सांगतो, ह्यांच्या लहानपणी लय संस्कार चांगले झाले तुम्हाला सांगतो, संस्कार क्षम. बापाने सांगायचं मास्तरला, आमचं ही वळवळ करत होता, निबार हाना मास्तर. हा आत्ताचे बाप सांगतात, ए टाइमपास म्हणून मी शाळेत पाठवतो, हा कोणाचा फरक आहे तुला माहिती आहे का, हा नाही देण्याचं काम नाही, ते शिकणार नाही शिकण मी खंबीर आहे त्याला. हे बदल झाले थोडेसे आता, असा विषय. आता हा जो बाप आहे त्याने गेला दोन कान कानाखाली वाजवला त्याच्या पोराच्या. हा काय वा बघत होता नाही मला ते चुकून लागलं तर जाहिरात लागली जास्त तसं बोलायला. मग त्या बायकून डोळं मिचकावलं. बायको म्हणली एखादा विषय तुटुस्तवर ताणू नका, विषय सोडून द्या. बायकोने सांगितले आता गृहमंत्र्याच्या आधीच ऐकाय पाहिजे, ह्यांनी सोडून दिला विषय. तिला म्हणलं लक्ष ठेव, तू घरी असती. आता हे वाढता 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 हा प्रभार इतका वाढला की त्या आईबापाचं लक्ष घेणार की आपला मुलगा नेमका काय पाहतोय. आईने थोडं लक्ष ठेवलेलं. हिने दिवसातून दोन वेळा तीन वेळा फक्त ते बी एफ पकडतानाच पकडायला लागली. मग त्या आईच्या लक्षात आलं की पोरगं नुसतंच बी एफ बघते, काय करावं. ती नवऱ्याला सांगितले एकांतात, त्या नवऱ्याला म्हणली हे कंटिन्यू बघतो त्याला मी आज दोन चार वेळा पकडलाय असं तसं. ह्या विजयनी आपले विशालनी त्यांच्या मुलांनी नववीत असताना बी एफ बघून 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 वेगळी स्टेज सुरुवात केली बघायला. ते काय बघायचं, ह्याने आजूबाजूला एखादी स्त्री जर आंघोळ करत असते, आंघोळ करताना दिसते का ओरिजिनलमध्ये, हे बघायचं. म्हणजे सेक्स करते तर लक्ष बघा. त्या वयात त्याला नववीचं वय, नववीतला मुलगा आहे, पण हे कलियुग आहे महाराज, हे तर सावध राहा, आपल्या मुलांना जपा तुम्ही असं बघा. म्हणजे एक दोन कंप्लीट आल्या की अमका तमक्याच्या खिडकीतून हा डोकावत होता बाहेर, संडासन बाथरूम शेजारच्या बाथरूममधून पाहत होता, अमक्या अमकी महिला आंघोळ करताना. काय वाटत असेल त्या आईबापाला ते आपलं पो गाबडं जर असं करत असेल तर लोकांचं म्हणजे बघणार दृष्टिकोन कसं नाही का. माणूस हा समाजशील प्राणी आहे, माणूस बऱ्याचसा पैशासाठी जगत नाही, इज्जतीसाठी जगतो. इज्जतही तितकीच महत्त्वाची आहे माणसाच्या जगण्यासाठी. आपल्या मुलामुळं जर असं होत असेल तर वाईट परिस्थिती जाईल तयार. मग त्या बापाने ह्या मुलासाठी एक निर्णय घेतला. त्याला मला चप्पल आणि ते कपडे घेतो, चल. त्याला घेऊन गेला गावच्या ठिकाणी, साधारण एक एक दीड किलोमीटर अंतर अंतर होतं. बायकोला होतं इथंच थांब. एक थम्सअपची बाटली घेतली, त्याच्यामध्ये विषारी औषध टाकलं येताना, त्याला क चप्पल वगैरे घेतली त्याला, आणि ते विषारी औषध टाकलं. त्या मुलाला रस्त्याने येताना चक्कर आली त्या विषारी औषधामुळं. कॅनलच्याकडला पूल होता, पुलाच्या शेजारी मला बस बस चक्कर येते का, थांब थांब बस बस इथं बस. मला ते असे गुंगी येऊन लवांडला आणि पडला खाली. पडला, थोडा काळोख पडला होता. ह्याने इकडे तिकडे बघितलं, आपला कोण बघत नाही, हा सरळ निघून आला, पोरं सोडून दिला तिथंच. ते तडफड तडफड करून ते पोरगं रात्रीचं मरून गेलं. स्वतःचा मुलगा ध्यानात ठेवा, तो मरून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी बॉडी दिसली पोलिसांना. पोलिसांनी आलं, मुलगा डिटेक्ट झाला लगेच कोणाचा काय. पोलिसांचं लक्ष त्याच्या पायातल्या नव्या चपलेवर गेलं. तुम्हाला सांगतो, चप्पल पोलिसांनी पायातून काढली आणि तिथले जे चप्पल दुकान आहेत का त्यांना आता रा रा काल संध्याकाळी दु विकलेली चप्पल दुसऱ्या दिवशी सकाळी जर दहा आणि अकरा वाजता पोलीस म मागत असत्यान तर कुठलाही दुकानदार परफेक्टच आणणार साहेब असं असं होतं. एक जणाच्या सी सी टी व्हीमध्ये बापल्याक दिसले बी, लगेच बापाला विचारला, मग असा असा विषय झाला आहे, हे कुठे मुलगा तू सोडून कसं काय गेला, काय परिस्थिती नेमकी. ते सरळ मार्गी माणूस आहे, तो कधी न गुन्हेगारला पोलिसांच्या पुढं हाना मारायची त्याला गरज पडत नाही. ते शब्दाचे जे हे असतात ना, एक फेर फेर शब्द म्हणून एक प्रकार असतो, म्हणजे एखादा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर एवढ्या एवढ्या वाक्यात असं असं आलं की थोड्या वेळाने परत तोच प्रश्न फिरून विचारायचा वेगळ्या अर्थाने की त्याचं उत्तर काय घ्यायचं, परत तोच प्रश्न तिसऱ्यांदा त्याचं उत्तर काय त्यात तफावत आढळली की सापडतो, असा एक विषय असतो. सापडला, त्यांनी सांगितलं साहेब अशी अशी परिस्थिती म्हणून माझ्या मुलाची मी हत्या केली. आता कायदा तुम्हाला माहिती आहे, कायदा काय त्याचं काम करायचं, ते कशामुळे झाली, कोण चूक काय बरोबर हे काय नाही, कुणी केला कोणाचा केला हे महत्त्वाचं आहे. कलम तीनशे दोन अंतर्गत त्या विजयला ताब्यात घेतलं. आज बा नवरा तुरुंगात आहे, मुलगा देवाघरी गेला आहे आणि बायको आपल्या कपाळाला हात लावून नशिबावर दोष देत बसण्याशिवाय तिच्या हातात काही राहिलेलं नाही. त्याच्यामुळं ह्या मोबाईल आणि मुलं यांना ओळखा. ह्याच्यावर एक पर्याय होता, ह्या घटनेतून आपल्याला एक लक्ष घ्यायचं ध्यानात ठेवा. आपला मुलगा त्याच्या आहारी गेलाय ना, एक बेस्ट पर्याय होता. तो पर्याय असा होता, व्यसनाच्या आहारी गेलाय ना, बोर्डिंगमध्ये टाकायचं, तिथं मोबाईल अलाउड नाही, काय नाही काय नाही, जेवण दोन टाईम व्यवस्थित मिळतं का त्याला, तो क्लायमॅक्स ती ते चेंज करून ते मानसिकतेतून ते कवळं वलग वय होतं, त्या कवळ्या वयात त्याला ते घेरतोय मोबाईल सध्या. आणि अनेकांनी हे व्हिडिओ पाहणं लक्षात ठेवा, आपला मुलगा मोबाईल आहे का, तो किती वर्षाचा आहे, मोबाईलवर काय पाहतो हे लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो. आणि मुलाला तुम्ही मारहाण करू नका, काय नका, त्याला आहे ना बोर्डिंगमध्ये टाका, त्या मोबाईलपासून त्याच्यापासून तोडा. माय मोबाईलपासून मुलं कशी लांब जातील हा विचार करा. मुलाकडे मोबाईल मिळाला पाहिजे कधी, कायद्यानुसार अठरा वर्ष एकोणीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिळाला पाहिजे. याचं कारण म्हणजे अठरा वर्षानंतर एकोणीस वर्षानंतर त्याची जी बुद्धी आहे ते मोबाईलमध्ये जे जग आहे ते ॲक्सेप्ट करायला तितकीशी केपेबल होते, त्याला चांगलं वाईट कळतं हे ध्यानात घ्या. इतक्या कमी वयात कळत नाही. तो जर आता हारी गेला पण माझा बाबू माझा बाबू बाबू ते बाईला दोन कानाखाली हाना घरातल्या, तिला जर माझा लाडकं आहे लय जीवाचं आहे द्या त्याला मोबाईल घेऊन तिचा अजिबात ऐकू नका. खलास व्हायला लागली पोरं, व्यसनाच्या आरे पडायला लागली. बावड बायक बावळटपणा करत बायको तिथं पण समजून सांगा की पुरुषाची जबाबदारी एक कुटुंब प्रमुख म्हणून तुमची, आपला मुलगा वाचवा, मुलगी वाचवा या मोबाईलच्या व्यसनातून, असं माझं मत आहे. ह्याला बोर्डिंग टाकला असताना त्या पोराचा जीव नक्की वाचला असता आणि परिवर्तित होऊन एक चांगला नागरिक आपल्या भारतात मिळाला असता. आणि ह्याच व्यसनाच्या आहारी जाऊन आणि गुन्हेगारसुद्धा याच्यातून तयार होत्यात, गुन्हा करतात, चांगल्या व्यवस्था जगणाऱ्या मुलांना मुलींना त्या अत्याचाराचे जे बळी होतात आणि ही पोरं तुरुंगात जातात. आणि त्या त्या तुरुंगात एकदा गेला की त्याला तोपर्यंत सगळ्यांना काय फाशी होत नाही. हे साले बडवे जे तुरुंगात जातात हे आरोपींना तुमच्या आमच्या पैशातून, कष्टाच्या पैशातून जे आपण टॅक्स भरतो त्यातून हे पोचले जातात. ही खरी दुःखाची गोष्ट आहे. हा विषय. स्टोरी कशी वाटली अवश्य कमेंट करा. जय महाराष्ट्र.